नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याचदा आपल्याकडे अशा प्रकारच्या सुद्धा म्हशी असतात किंवा गायी असू शकतात ज्यांचा मणका उघडा पडलेला असतो, मागची जी हाडं आहेत ती दिसतात आणि बरगड्या पूर्णपणे दिसतात. एकंदरीत अशा वजन घटलेल्या म्हशी गायी आपल्याकडे असू शकतात आणि खूप ठिकाणी ह्या बघायला सुद्धा मिळतात. म्हणजे थोडक्यात काय, ह्या वजन घटलेल्या ज्या म्हशी आहेत त्यांचा बी सी एस म्हणजे body condition score म्हणजेच जे शारीरिक स्थिती स्कोर आहे तो खूप कमी झालेला, म्हणजे एक ह्या म्हशीचा आपल्याला स्कोर म्हणता येईल. मग ज्या म्हशींचा स्कोर कमी आहे त्यात अडीचपेक्षा जर हा स्कोर कमी असेल तर अशा म्हशींमध्ये आपल्याला म्हणजे तुम्ही तुम्हालाही एक अनुभव असेल तर तुमच्याही लक्षात येईल की अशी जनावरं सगळ्यात महत्त्वाचं ह्या जनावरांमध्ये दुधाचं जे प्रोडक्शन आहे ते कमी झालेलं किंवा घटलेलं दिसून येतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की ह्या जनावरं ही अशी जनावरं गाभण राहायला सुद्धा त्रास देतात, म्हणजे प्रजनन क्षमता सुद्धा त्यांची तिथे घटलेली आपल्याला दिसून येते. त्याच्याही पुढे जे काही वासरं जन्माला येतात अशा म्हशींकडून तर ती म्हणजे जरी गाभण राहिली जनावरं आणि जी वासरं जन्माला येणार आहेत ती वासरं किंवा ते जे पारडू आहे ते कमी वजनाचं थोडंसं कमकुवत जन्माला येतं. सोबतच डिलिव्हरीच्या वेळी खाली होण्याच्या वेळी अशा म्हशी किंवा अशा गायी जे वार पडणार आहे किंवा जे वासरू खाली होणार आहे त्यावेळी परत अडचणी तयार होऊ शकतात. त्यानंतर किटोसिस सारखे परत आजारही अशा म्हशींना होतात. म्हणजे काय तर body condition score जर कमी असेल तर इतक्या साऱ्या गोष्टींना आपल्याला फेस करावं लागतं. त्यासोबतच जे काही एकंदरीत आरोग्य आहे किंवा इम्युनिटी आहे ती सुद्धा अशा म्हशींची गायींची कमी होते आणि मग त्याचमुळे ही जनावरं शक्यतो तरी बाकीच्या जनावरांच्या तुलनेत जास्त आजाराला बळी पडलेली आपल्याला दिसून येतात. आणि सोबतच जो काही खा खाली होण्याच्या वेळी जो काही चीक आपल्याला ह्या गायींकडून म्हशींकडून मिळतो तोही कमी दर्जाचा असल्यामुळे जी काही वासरं जन्माला आली त्यांचं सुद्धा पोषण नीटनेटकं व्यवस्थित होत नाही. म्हणजे फक्त हीच हीच पिढी नाही तर ह्याच्या पुढची ही पिढी परत हार्म होत असते किंवा त्याचं कुपोषण होत असतं. त्यासाठी आपल्याला अशी जी जनावरं आहेत त्यांच्या योग्य पद्धतीने काळजी घ्यावी लागेल. आधी मी सांगितल्याप्रमाणे जसं ही जनावरं गाभण राहायला त्रास देतात, माझावर आली तर ही गाभण राहत नाहीत, परत परत आपल्याला लागवड करावी लागते. तर अशा वेळी आपला लागवडीवरती खर्च तर होतोच, पण सोबतच म्हशींचा जर भाकडकाळ वाढत गेला म्हणजे जितकं जास्त आपण लेट लागवड करू तितकं ती लागवडी तर आपण योग्य वेळेतच करतो, पण जितकं जास्त लेट ती म्हैस गाभण राहील तितका जास्त भाकडकाळ ह्या म्हशींचा वाढत जातो. आणि भाकडकाळ वाढला तर आपल्याला माहिती म्हशींच्या बाबतीत भाकडकाळ वाढून चालत नाही, तो वाढला आणि अशा म्हशींचं जर प्रमाण आपल्याकडे जास्त असेल तर आपला म्हशीचा धंदा किंवा जो जो व्यवसाय आहे तो तोट्याच्या दिशेने झुकायला लागतो. म्हणूनच body condition score एकंदरीत जसं आपलं असतं की संपूर्ण आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, व्यवस्थित आहार त्यासाठी आपल्याला घ्यावा लागतो, तसंच जनावरांच्या बाबतीत त्यांचं सुद्धा एकंदरीत आरोग्य, एकंदरीत वजन आणि सगळ्याच गोष्टी व्यवस्थित असल्या पाहिजेत, त्यासाठी आहार तितकाच महत्त्वाचा आहे आणि त्यातल्या चारा याच्यावरती आपल्याला सगळ्यात जास्त फोकस करावा लागतो. ती सुद्धा सांगते वाटतं की हा मला चारा व्यवस्थित द्या. तर एक माझाही एक अनुभव असा आहे की आमच्याच गोठ्यातल्या दहा खूप चांगल्या चांगल्या म्हशी आम्ही एका व्यक्तीला दिलेल्या आणि माघारी ज्यावेळी ती घेण्याची वेळ आली, म्हणजे त्यांनी आम्हालाच दिल्या परत खरं तर, तर त्या प्रत्येक म्हशीचा body condition score अगदी एक वर आलेला होता. जो ज्यावेळी आम्ही त्या दिल्या त्यावेळी साधारणतः तीनच्या आसपास त्या जनावरांचा, त्या म्हशींचा body condition score होता. तरी असं होऊ नये त्यासाठी आपल्याला योग्य मॅनेजमेंट करावं लागेल. तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून body condition score कमी आहे आणि त्याचे तोटे हे समजावून सांगितले. या पुढच्या व्हिडिओमध्ये हा body condition score कसा मोजावा, त्यासाठी काय काय क्रायटेरिया असतात आणि तो कसा वाढवावा हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवर्जून सांगेन. धन्यवाद.